नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असतील. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा ब्लॉग मी संध्याकाळी शूट करते. संध्याकाळी माझ्याकडे एक ट्युशनला एक मुलगा येतो, सो तो इथे अभ्यासाला बसला आहे आणि आज मला संध्याकाळचं थोडं वेगळं जेवण बनवायचं होतं. पालक आणला होता, तर माझ्या मुलीला पालक डाळ खूप आवडते. म्हटलं चला तुमच्याबरोबरसुद्धा पालक डाळची रेसिपी शेअर करते. ही माझ्या रेस ही माझ्या आईची रेसिपी आहे. खूप छान इन्स्टंट अशी आहे आणि खूप छान होते, तर नक्की करून बघा. तर इथे मी एक जुळी पालक आणला होता, पण तिला पालक पनीरसुद्धा खायचं होतं. म्हटलं ठीक आहे, एवढा पालक काय आपल्याला डाळीला लागणार नाही आहे, तर मी अर्ध्यापेक्षा जास्त मी पालक पालक पनीरसाठी वापरणार आहे आणि एक दीड वाटी पालक मला चिरून मला पालक डाळीसाठी लागणार आहे. सो इथे मी तूर डाळ एक वाटी भिजत ठेवली होती, म्हणजे ती व्यवस्थित शिजेल. आणि संध्याकाळची वेळ आहे, आम्ही सगळे कोराच चहा पितो. इथे मी तुम्हाला पेले दाखवते. आम्ही चहा पेल्यामध्ये पितो आणि खरंच पेल्यामध्ये मला खूप चहा प्यायला आवडतं. आम्ही पूर्वीपासून पेल्यामध्येच चहा पितो. फक्त माझे मिस्टर कपमध्ये चहा पितात आणि बाबा आणि मी पेल्यामध्येच चहा पितो. तर तुम्हाला आवडतं का पेल्यामधून चहा प्यायला, ते पण मला नक्की सांगा कमेंट करून. तर इथे मी आहे ना, हा मोठा कुकर आहे, माझ्या सासूबाईंचा कुकर आहे, खूप जुना आहे. तर म्हटलं आता भात पण लावायचं आहे, डाळ पण लावायची आहे, म्हणून म्हटलं एकाच कुकरमध्ये दोन्ही होऊन जाईल आणि गॅस पण बचत होईल. तर मी भात लावून घेतला. भात मी खाली लावणार आहे आणि डाळ मी वर लावणार आहे. तर डाळ घेतली, त्याच्यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा बारीक चिरून आणि पालक. तर माझ्या मुलीला जास्त पालक आवडतो पालक डाळीमध्ये. तुम्ही तुम्हाला हवा तेवढा तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. पालक डाळ खूप छानच लागते. पालक तुम्ही कमी जास्त वापरला तरी चालेल, पण जरा जास्त असेल तर अजून छान लागतो. तर पालक इथे मी चिरून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी घालून कुकरच्या तीन शिट्या मी करून घेणार आहे. तोवर एका साईडला माझा पालक पनीरची रेसिपी पण आहे चालू, पण मी पालक पनीरची रेसिपी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. I think short व्हिडिओमध्ये मी पालक पनीरची रेसिपी शेअर केली आहे, ती नक्की बघा. पालक पनीर पण खूप छान झालं होतं. आणि आता कुकरच्या शिट्या झाल्यात, तर आता फक्त एक साधी फोडणी देणार आहे मी याला. फक्त टोमॅटो, कांदा आणि पालक तर ऑलरेडी मी डाळीमध्ये घातला होता. डाळ व्यवस्थित मी मॅश करून घेतली एका साईडला. एक दीड चमचा मी तेल घातलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना लसूण महत्त्वाचं आहे. बाकी मी इथे जिरं, मोहरी वगैरे असं काही वापरणार नाही आहे फोडणीला. फक्त मी इथे पाच ते सहा लसूण मी ठेचून घेतला होता. त्याच्यामध्ये हिंग, लाल तिखट आणि आमचा मालवणी मसाला, हे छान मसाला व्यवस्थित परतून घेतला आणि मग जी आपली डाळ होती ती त्याच्यामध्ये टाकली आणि मस्त एक पाच ते सात मिनटं उकळून व्यवस्थित घेतलेला आहे. छान उकळली की गॅस बंद करायचा. मस्त गरम गरम वाफळता भात आणि पालक डाळ आणि लोणचं, खूप छान कॉम्बिनेशन आहे. आजचा हा व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.